कोबी न खाणारे देखील कोबी अगदी आवडीने खातील असा आज आपण पदार्थ बनवत आहोत. हा पदार्थ तुम्ही टिफिनला बनवून देऊ शकतात किंवा नाश्त्यासाठी पण अतिशय झटपट बनवू शकतात. रेसिपी आपण खूप सारे टिप्स सोबत पाहिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आजची ही रेसिपी बनवण्यासाठी एक कोबीचा गड्डा घेतलेला आहे. साधारणतः 300 ते 400 ग्रॅम हा कोबी आहे आणि कोबी बाजारामधून आणल्यानंतर त्याची जी वरची पाने असतात 2-3 ती आपल्याला काढून घ्यायची आहे, कारण यावरती माती, धूळ किंवा आळी वगैरे फिरलेली असते, त्यामुळे ती वरची पाने आपल्याला काढून घ्यायची आहे आणि हा कोबी स्वच्छ एका पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचा आहे. आता धुवून झाल्यानंतर कोबी कट करून घ्यायचा आहे. तर आपल्याला याचे 4 भाग करून घ्यायचे आहे. सुरुवातीला याला मधून कट करायचं आणि नंतर याला परत एकदा या पद्धतीने मधून कट करून घ्यायचं. तर पूर्णपणे आपण 4 भाग करून घेतलेले आहेत आणि जो कोबीमध्ये जाड भाग असतो तो पण आपल्याला काढून घ्यायचा आहे. सर्व कोबीमधला जाड भाग काढून झाल्यानंतर एक मोठी परात घ्यायची आणि जी ही बटाट्याची किसणी आहे आपण ज्याने चिप्स बनवतो ती किसणी या ठिकाणी आपल्याला वापरायची आहे. आता आपण याने हा कोबी किसून घेणार आहोत, त्यामुळे आपला कोबी एकसारखा किसला जाईल आणि आपलं काम पण पटकन होईल. तर अगदी छान असे याचे पातळसर स्लाइस होत आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही ही ट्रिक भाजी किंवा सलाड बनवण्यासाठी देखील वापरू शकतात. अगदी सोपी प्रोसेस आहे, पटकन कोबी किसला जातो. तर मी सर्व कोबी याच पद्धतीने किसून घेणार आहे. कोबी कापण्याचा सर्वच महिलांना खूप कंटाळा येतो किंवा जास्त वेळ लागतो, तर त्यांच्यासाठी अगदी सोपी ट्रिक आहे. तर सर्व कोबी मी या ठिकाणी किसून घेतलेला आहे आणि ह्या रेसिपीसाठी आपल्याला अगदी पातळ कोबी किसून घ्यायचा आहे. आता आपण यासाठी एक छोटंसं वाटण तयार करूयात. तर त्यासाठी 1 चमचा धने घ्यायचे, धने आवर्जून वापरायचे आहेत. अर्धा चमचा जिरे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, थोडंसं अद्रक आणि 10 ते 15 लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. एवढी सर्व जिन्नस आपल्याला वाटण बनवण्यासाठी घ्यायचे आहेत. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला जाडसर वाटून घ्यायचं. तुम्ही हवे तर खलबत्ता किंवा पाट्यावरती देखील बारीक करून घेऊ शकतात. तर या ठिकाणी छान असं हे वाटण तयार झालेलं आहे. या पद्धतीचं हे बारीक करून घ्यायचं. आता तयार केलेलं वाटण लगेच किसून घेतलेल्या कोबीमध्ये टाकून घेऊया. आता यामध्ये बाकी मसाले टाकायचे आहेत. तर सुरुवातीला अर्धा चमचा ओवा घ्यायचा आणि ओवा हाताने छान असा क्रश करून यामध्ये टाकून घ्यायचा. नंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर तुम्ही चवीनुसार वापरू शकतात. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं.
आणि आता खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीरीने ह्या पदार्थाला खूप छान अशी चव येते, त्यामुळे कोथिंबीर तुम्ही आवर्जून वापरा. सर्व जिन्नस टाकून झाल्यानंतर आता हे सर्व चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं. तर या ठिकाणी कोबी छान असा ओलसर झालेला आहे, म्हणजे त्याला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण यामध्ये लगेचच पिठाचा वापर करणार आहोत. तर सुरुवातीला अर्धा वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं. तांदळाच्या पिठामुळे छान असा कुरकुरीतपणा येतो. आता यामध्ये एक वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचं. जर तुमच्याकडे ज्वारीचं पीठ असेल तर अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धा वाटी बेसन पीठ वापरलं तरी पण चालेल. चिमूटभर यामध्ये खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा, यामुळे ह्या पदार्थाला छान असा खुसखुशीतपणा येतो. आता हे सर्व छान असं एकदा हलक्या हाताने याला मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण याचं नंतर पीठ मळून घेणार आहोत. जसं जसं आपण याचं पीठ मळतो तसं तसं याला आणखी पाणी सुटतं, त्यामुळे यामध्ये एक्स्ट्राचं पाणी टाकायची अजिबात गरज नाही. हे पीठ थोडंसं पातळ वाटत आहे, त्यामुळे अजून यामध्ये अर्धा वाटी बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. आणि बेसन पीठ टाकून घेतल्यानंतर परत एकदा याला छान असं मळून घ्यायचं. हे पीठ आता भिजत वगैरे ठेवायची अजिबात गरज नाही, भिजत ठेवलं तर परत याला पाणी सुटतं. आता एक खोलगट आकाराची प्लेट घ्यायची, तिला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं. जर या पद्धतीची प्लेट नसेल तर ढोकळा स्टँड किंवा एखाद्या स्टीलच्या डब्याला पण तुम्ही तेल लावून घेऊ शकतात. आता लगेचच मळून घेतलेलं पीठ प्लेटमध्ये ठेवून घ्यायचं आणि याला व्यवस्थित असं थापून घ्यायचं. तर या ठिकाणी तुम्हाला वडी कितपत पातळ किंवा जाड हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही हे पीठ थापून घेऊ शकतात. आणि पीठ थापून घेताना ते एकसारखं व्यवस्थित थापून घ्यायचं. आता आपण यावरती पांढरे तीळ टाकून घेत आहोत. तिळामुळे हा पदार्थ दिसायला खूप छान दिसतो, शिवाय चवीला पण खूप छान लागतो. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नाही टाकले तरी पण चालतील. आता स्टीमरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये ही प्लेट ठेवून घ्यायची आणि दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी उकळून घ्यायचं. त्यावरती हे भांडं ठेवायचं आणि यावरती झाकण ठेवून घ्यायचं. आता गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आणि याला 20 ते 25 मिनिटांसाठी छान असं स्टीम करून घ्यायचं. तर 20 ते 25 मिनिटं झालेली आहे आणि मी गॅस बंद करून याला 10 मिनिटं असंच ठेवलेलं होतं. 10 मिनिटांनंतर प्लेट बाहेर काढून घेतली आणि पूर्णपणे गार करून घेतलं. याच्या कडा पूर्णपणे लूज झाल्यानंतर याला कट करायचं आहे. लक्षात ठेवा, गरम असताना याला अजिबात कट करायचं नाही, नाहीतर वड्या व्यवस्थित कट होणार नाहीत. पूर्णपणे गार झाल्यानंतर याच्या छान अशा वड्या कट करायच्या. तर तुमच्या आवडीनुसार जाड बारीक तुम्हाला जशा आवडतील तशा तुम्ही याच्या वड्या कट करून घेऊ शकतात.
तर मी ह्या वड्या थोड्या छोट्या साईजच्याच कट केलेल्या आहेत, कारण त्या दिसायला छान दिसतात. सर्व वड्या छान अशा कट करून घेतलेल्या आहेत. आणि ह्या स्टीम केलेल्या वड्या तुम्ही फ्रीजमध्ये 8 दिवसासाठी स्टोअर करून ठेवू शकतात. वाटेल तेव्हा तळून किंवा भाजून खाऊ शकतात. आता ज्यांना जास्त तेलकट खायला आवडतं त्यांच्यासाठी मी ह्या वड्या तळून दाखवलेल्या आहेत आणि ज्यांना कमी तेलकट खायला आवडतं त्यांच्यासाठी आपण अजून एक प्रोसेस पाहिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि ह्या वड्या तळून घेताना मीडियम हीटवरती तळून घ्यायच्या, म्हणजे त्या आतपर्यंत छान अशा तळल्या जातात. तळून घेतलेल्या वड्या काढून घ्यायच्या. आता ज्यांना कमी तेलकट आणि हेल्दी खायला आवडतं त्यांनी फक्त पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करायचं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे मोहरी छान अशी फुलल्यानंतर 9 ते 10 कढीपत्त्याची पाने आणि थोडासा हिंग टाकायचा. हे सर्व छान असं परतल्यानंतर यामध्ये 1 ते 1.5 चमचा पांढरे तीळ टाकायचे आहेत. तिळामुळे वड्या खायला छान अशा खमंग लागतात. फोडणी छान अशी खमंग झाल्यानंतर यामध्ये तयार केलेल्या वड्या टाकून घ्यायच्या आणि शेवटी खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून ह्या वड्या 3 ते 4 मिनिटांसाठी मीडियम हीटवरती परतून घ्यायच्या. ह्या वड्या तुम्ही टिफिनला देऊ शकतात किंवा नाश्त्यासाठी पण अतिशय झटपट बनवू शकतात. तर वड्या छान अशा परतून झालेल्या आहेत, काढून घेऊया. तर मी या ठिकाणी काही वड्या तळून घेतलेल्या आहेत आणि काही वड्या अगदी कमीत कमी तेलामध्ये बनवलेल्या आहे. ह्या दोन्ही प्रोसेसमधली तुम्हाला कोणती प्रोसेस जास्त आवडली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ह्या वड्या टोमॅटो सॉस किंवा हिरवी चटणीसोबत खाऊ शकतात, खायला एक नंबर लागतात. तर नक्की करून बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.